करा आणि विनाचार्य भंतेजीला मुक्त करायचं आहे, कारण का चीवर आमच्यासाठी स्वाभिमानी आहे. आज जहलात आहे, हा आमचा स्वाभिमान कुठे गेला, कुठे गेले ना माझा समाज येईल, त्यासाठी आम्ही समता सैनिक तयार आहोत. ड्रेस टाकून होणार नाही. आता समता सैनिक गेली बिहारची जनता त्यावेळेस उचलला, त्यावेळेस पोलीस स्टेशनला कव्हर करायला पाहिजे होता, त्या विहाराला कव्हर करायला पाहिजे होता आणि तिथंच विनाचार्य भंतेजीला मुक्त करायला पाहिजे होता. जला चाव दिला नसता. ताकद आम्ही भीमे भीमा कोरेगावची ताकद म्हणतो ना, एका एकाला छप्पन, मग त्या बिहारला कुठं गेली? एक दिसलो नाही पाहिजे आणि आम्ही एक दिसलो नाही पाहिजे म्हणून तुकडे टाकणं चालू केला. त्या तुकड्याच्या मागे आमचे नेते ड्रेस टाकू नये, आमचा झेंडा राहील, झेंड्यामध्ये दंडा राहील आणि ज्या दिवशी आमच्या वेळ आला आमच्या समाजावर आम्ही झेंडा खिशात ठेवू आणि दंड्याचा उपयोग करण्याचा साहेबांना तुम्ही फक्त डोक्यावर ठेवल्या, डोक्यात घुसवारे माझ्या नेत्यांना पण माझा त्यावेळेस चळवळ अमीर होती, चळवळ अमीर होती, लोक गरीब होते. आता लोक अमीर झाले, चळवळ गरीब हवा देऊन मी करणार नाही. बाबासाहेब सांगतात तुला जमत असेल तर काम कर, अन्यथा कोणावरही टिपाटिपणी करू नको. गणवी साहेब करतात करू द्या, घरी नसतो, पण माझे दलाल भडवे जास्ती पैदा झाले आहेत. त्या दलाल भडव्यांना मजबूत करू नका. त्या दलाल भडव्यांना आमच्या माध्यमातून आम्हाला काही करता येतो, पण नियमाने कानुनाने जर वाकत नसेल तर वाकण्याची भूमिका संविधान देतो, कलमा देतो, घ्यायचं नाही. कोणाचा बाप आला तरी झुकायचं नाही. पण झुकणाऱ्यांना मी असाच एक विचार देतो की याच्या पुढं बाबासाहेबाला जे जे मानत आलं तर माना, नसल मानायचं तर आपल्या केली पाहिजे. साहित्याचा अंमलबजावणी होऊन तुम्ही समाजात जाऊन जागृती केली पाहिजे. आज ज्या या ठिकाणी भंतेजी बसले आहेत ना, आमच्या विनाचार्य भंतेजीनं काय केलं होतं, मी गेलो बुद्ध गयाला समता सैनिकांचा ड्रेस टाकून पहिल्यांदा मी अलाउन्स केलं होतो की मी बुद्ध गयाला जाणार, मी त्या आंदोलनाला समर्थन देणार, मी त्याच्यात रक्षण करणार. जेव्हा मी बुद्ध गयाला चार दिवस एकाच ठिकाणी होतो, चार ठिकाणी मी एकाच दिवस होतो, तिथले पोलीस मला विचारायचं, तिथल्या पोलिसीन मला विचारायचं, साहेब तुम्ही कुठले आहात, हा ड्रेस कशाचा आहे? हा म्हणलो समता सैनिक दल आहे, बाबासाहेबांनी जो आम्हाला समता सैनिक दिला, मला समाजाची सेवा करायची आहे, समतेनं माझा समाज येईल, त्यासाठी आम्ही समता सैनिक दल तयार आहोत. ड्रेस टाकून होणार नाही. आता समता सैनिक दलाला मी चॅलेंज करतो की आता आम्ही ड्रेस टाकू नाही, आमचा झेंडा राहील, झेंड्यामध्ये दंडा राहील आणि ज्या दिवशी आमच्या वेळ आला आमच्या समाजावर आम्ही झेंडा खिशात ठेवू आणि दंड्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत आम्ही दंड्याचा उपयोग करणार नाही तोपर्यंत माझे नेतेही वागणार नाही. आता नेते एक होत आहे आणि नेते ज्या दिवशी एक आले तर आम्ही शरण जाऊ आणि त्यांना अभिनंदन करू आणि या महानगरपालिकेची महापौर आपण बनवू. जोपर्यंत आपण बनवणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, कारण येथील सरकार झोपलेली आहे, येथील सरकार झोपलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी पण असं आग्रहाची विनंती करतो, मुख्यमंत्री साहेब आहेत, दीक्षाभूमीचं काय झालं होतं तुम्हालाच माहित आहे. आज आम्हाला बसायला जागा राहिली नसती, आज आमचे बाहेरचे लोक आले नसते. हे जुलैलाच होतं, कारण की आम्ही एक दिसलो नाही पाहिजे.
आणि आम्ही एक दिसलो नाही पाहिजे म्हणून तुकडे टाकणं चालू केला. त्या तुकड्याच्या मागे आमचे नेते धावणं चालू केले. माझ्या नेत्यांना पण असं आहे, कारण का तुम्ही पाहिलंय डकलणारे वाघ कुठे जाऊन बसले. मग आम्ही गरीब आहोत पण स्वाभिमानी आहोत. त्यावेळेस चळवळ अमीर होती, चळवळ अमीर होती, लोक गरीब होते. आता लोक अमीर झाले, चळवळ गरीब झाली. दुःख हाच आहे. बाबासाहेबांना तुम्ही फक्त डोक्यावर ठेवल्या, डोक्यात घुसवारे. माझ्या नेत्यांना पण माझा प्रश्न आहे, तुम्ही वेगवेगळे राहून काही तीर नाही मारणार, एकत्र बसण्याचे काम करा. मी कोणाला टिपाटिपणी करत नाही, कारण सत्तेसाठी कोठून कोठून आणला ना सत्ता घेत आहे. मग तुम्ही बाबासाहेबांचे एका विचाराचे आहात ना, एकच झेंडा आहे, आमचा बाप एकच आहे, मग आम्ही वेगवेगळे का? प्रश्न माझा हा आहे की वेगवेगळे का? नसेल जमत तर रामाला साथ द्या, पण तिसरा गट काढू नका. बाबासाहेब सांगतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलो आणि संघटना काढण्यात कमी झालो आणि आंदोलन करतो. Success no, success no. म्हणून आजच्या प्रसंगी आम्ही गणवीर साहेबांचं तर मी अभिनंदन करतो, पण गणवीर साहेब तुम्हाला पण मी एक निवेदन करू, आनंद एक विनंती करतो की आपण विहारा विहारामध्ये जायचं, समता सैनिक दलांची भेट घ्यायची. आज या ठिकाणी समता सैनिक दलाचं नाव आहे, पण आमचे समता सैनिक दलची या नागपूरमध्ये माझा एकच बांधव दिसते मला, एकच आहे का? यामुळे तर आम्हाला ते वार करतात. त्यांचा आपण आर एस एस ला शिवाय देतो, मी आर एस एस ला शिवाय देत नाही, कारण की मला काम करायचं आहे, शिवाय देऊन मी काम करणार नाही. बाबासाहेब सांगतात तुला जमत असेल तर काम कर, अन्यथा कोणावरही टिपाटिपणी करू नको. गणवी साहेब करतात करू द्या, मला जमते का साथ द्यायचा तर देईन, नाही तर मी दुसऱ्या मार्गाने त्यांना सपोर्ट करीन, पण त्याच्या काड्या करणार नाही. कारण माझ्या समाजाचा माणूस आहे, माझ्या समाजाची ताकद कशी वाढली पाहिजे तो कोणी करो. पण एवढाच विनंती आहे साहेब, मी बार बार मी पुरेच असतो, पाच मिनिट घरी नसतो, पण माझे दलाल भडवे जास्ती पैदा झाले आहेत, त्या दलाल भडव्यांना मजबूत करू नका, त्या दलाल भडव्यांना कमी करा आणि विनाचार्य भंतेजीला मुक्त करायचं आहे. कारण का जीवर आमच्यासाठी स्वाभिमानी आहे, आज जहलात आहे, हा आमचा स्वाभिमान कुठे गेला? कुठे गेली नागपूरची जनता? कुठे गेली ती बिहारची जनता? त्यावेळेस उचलला, त्यावेळेस पोलीस स्टेशनला कव्हर करायला पाहिजे होता, त्या विहाराला कव्हर करायला पाहिजे होता आणि तिथंच विनाचार्य भंतेजीला मुक्त करायला पाहिजे होता. जला चाव दिला नसता. ताकद आम्ही भीमे भीमा कोरेगावची ताकद म्हणतो ना, एका एकाला छप्पन, मग त्या बिहारला कुठं गेली होती माझी जनता? प्रश्न एक. आज तुम्ही सांगा, रात्री बारा वाजे बोलवा डोंगरे साहेब हजर. मी बार बार ज्या ज्या भाषणात सांगतो, माझी तळमळ आहे, मी जास्ती शेरासारखा जगणं मला बाबासाहेबांनी शिकवलं. बाबासाहेब सांगतात तुम्हाला जगायचंच असेल तर आंदोलनासाठी आता जगताना तर आम्ही रोजचे घरात जोडून पाच लोक आणायचे, म्हणजे आमचं आंदोलन सक्सेस होतो. आम्ही एकटा येणार. मग माझा जे एक प्रश्न आहे, जे जे बोलतात वक्ते, तुम्ही आपल्या पत्नीला घेऊन येता का?
आपल्या मुलाला घेऊन येता का? का नाही? मग दुसऱ्या बोट ठेवण्यापेक्षा तुम्ही पण पहिले या आणि मग सांगा, डोंगरे साहेब मी पण आलो, माझी पत्नी तुम्ही का नाही आणले? माझी पत्नी आणि माझा मुलगा येईल, आमचं आंदोलन सक्सेस होईल. आम्ही या देशाची शासनकर्ती जमात बाबासाहेब सांगतात, पण आम्ही भुललो, कारण की वेळ बराच झाला. मी जास्ती बोलतो कारण बोलण्यामध्ये पटायत आहो, पण कृतीमध्ये त्यापेक्षा सतरा पट आहो. कारण की तुम्हाला माहित असेल नसेल, गौतम नगरचा केस आहे. मी कलेक्टरवरती एफ I R दर्ज केलेली आहे, तहसीलदारावरती एफ I R दर्ज केलेली आहे. एक व्यक्ती असा आहे की बाबासाहेबांचा संविधान आहे, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला काही करता येतो, पण नियमाने कानुनाने जर वाकत नसेल तर वाकण्याची भूमिका संविधान देतो, कलमा देतो, भ्यायचं नाही. कोणाचा बाप आला तरी झुकायचं नाही. पण झुकणाऱ्यांना मी असाच एक विचार देतो की याच्या पुढं बाबासाहेबाला जे जे मानत आलं तर माना, नसल मानायचं तर आपल्या घरी झोपा, पण काड्या करू नका. आणि यावेळेस या महानगरपालिकेमध्ये आपला पोर बसवण्याचा विनंती करा आणि सर्वांना एकत्र बसवण्याचा, तो आरपीआय असो, वंचित असो, बीएसपी असो, एकत्र बसायचा असेल तर बसा, नाही तर स्टेज उधळून काढल्याशिवाय समता सैनिक पुढे राहणार नाही. एवढाच बोलतो, या ठिकाणीच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.